आज यांना तुमच्या जी घटना घडली गट त्या घटनेबाबत काय सांगायला आपण आता या घटनेबद्दल आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ जे काय घटना घडली गट हे निद्याने झालेले आहे त्याच्याबद्दल आम्ही समाजाच्या वतीनं बी निषेध नोंदवलेला आहे आणि शिवसेनेच्या वतीनं बी निषेध नोंदवलेला आहे त्यासाठी आरोपीला अटक तर झाली पाहिजे तत्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे यासाठी आमदार सहित सगळे कार्यकर्ते सगळे इथं पदाधिकारी उपस्थित होते आम्हाला पोलिटिशनं आश्वासन दिलं की त्याला चोवीस तासात आम्ही अटक करू तर समाजाच्या वतीनं एक सगळ्या समाज बांधवांना एक विनंती आहे की जागसूद राहिलं पाहिजे जागर राहिलं पाहिजे चांगलं कोण वाईट कोण बघितलं पाहिजे यासाठी सगळ्यांना जागृत राहिलं पाहिजे सांगा खरं तर नातेपोते शहरामध्ये एक मगर पाटील म्हणून एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे व्यावसायिक नामांकित व्यावसायिक आणि त्या व्यावसायिकाला कोणाचा तर प्रचार करतो आहे आमचाच प्रचार कर अशा काही गोष्टी त्यांना बोलून धमकावून त्यांना भरचौकामध्ये हानमार केली त्याबद्दल त्या घटनेचा त्या आम्ही मातंग समाजाच्या वतीने दलित समाजाच्या वतीने सुरुवातीला अगोदर आम्ही त्यांचा जाहीर असा निषेध करतो आत्ताच या ठिकाणी आम्हाला साहेबांनी सांगितले इथल्या पी एस आय पी एस आय साहेबांनी सांगितलेलं आहे की ताबडतोब आम्ही आरोपी अटक करतो आहे पण मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून एक समाजामध्ये एक आव्हान करतो आहे की बाबांनो रे आपण या ठिकाणी वावरत असताना जगत असताना फिरत uh, असताना जर अशी गावगुंडाची भाषा करून जर आपल्यासारख्या लोकांना जर हनमारायची भाषा करून जर आपल्यावरती अन्याय होत असेल अत्याचार होत असेल तर गप्प बसू नका रात्र वैरेची आहे दिवस वैरेचा आहे त्यासाठी मी सग सर्वांना एकच विनंती करतो की जागसूत राहावा आणि प्रतिउत्तर करा जर या आरोपीला जर अटक केलेली नाही तर भविष्य काळामध्ये मातंग समाज मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून ज्याच्यावरती अन्याय होईल त्याच्यावर ज्या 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 समाजावरती अन्याय होईल त्या त्या समाजाच्या पाठीमागे मातंग समाज उभा राहून पूर्णपणे हा लढा देईल एवढं थांबतो काय सांगाल तुम्ही काय या घटनेकडे गट कसं पाच आहे घटना कशी घडली हे निवडणूक जातीवाद आघाडी यायचा प्रयत्न केला जात आहे त्यांना माहीत आहे की आता मराठा समाज हावर चढ आहे म्हणून मराठा समाजाला आपणच काम हे विरोधी उमेदवार करत आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो मग पाटलांना जी मारहाण झाली ती कशा प्रकारे झाली काय सांगा प्रकारे म्हणजे त्यांना वाटत होतं की आता हे मराठा मराठा समाज हा इतर जातींपेक्षा सगळ्यात मोठा भाव आहे मोठ्या भावालाच मारलं तर बाकीचे सगळे शांत तर राहतील म्हणून त्यांनी मोठ्या भावालाच मारहाण केली आणि निवडणूक हातात घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही देखील वेळापूरचे रहिवाश आहात नातेपुते या ठिकाणी मराठा समाजातील एका व्यावसायिकावर हल्ला झाला झाला त्याबद्दल तुम्ही कसं पाहता मी प्रथमता स्वप्निल संपतराव माने देशमुख मी मराठा सेवक आहे आणि गेल्या पंचवीस वर्ष झालं जो समोरील उमेदवार आहे तो आमच्या वेळापूरमधील मराठा बांधवांच्या वरती वीस पंचवीस वर्ष झाला असाच अन्याय करत आलेला आहे काही ना काही गोष्टींवरून किंवा कोणाचे कन्स्ट्रक्शनचे बिल अडवणे किंवा एखादं ग्रामपंचायतचं काम दिलं असेल तर ते काम मराठा समाजातील व्यक्तींची जाणीवपूर्वक काम अडवलेले आहे ज्या आजची घटना झाली त्या घटनेकडे कसं बघतात आजची जी घटना जा जी घडली आहे त्या घटनेच्या निषेध घटनेसंदर्भात मी मराठा समाजाकडून जाहीर निषेध करतो आणि येत्या तेवीस तारखेला ए सॉरी तेवीस तारखेला मराठा समाज त्याला मतदानातून जो काही आज त्यांना कृत्य केलं ते नक्कीच त्यातून समोर येईल तर तिथे या ठिकाणी आपल्या समाज बांधवती जो बेड हल्ला झाला त्याबद्दल काय सांगाल आपण सर्वप्रथम मी या हल्ल्याचा जाहीर असा निषेध करतो आणि अशा प्रकारे इलेक्शनच्या पिरियडमध्ये कोणीही जातीजातीमध्ये ते निर्माण करू नये स आणि मराठा समाजावरती जर अन्याय होत असेल तर आम्ही मराठा समाज अखंड समाज मराठा समाज यांच्याबरोबर आहे कशा आज कशा पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आला किंवा काय ह्याच्यामध्ये आज त्यांना जी मारहाण झाली ते काय राजकीय ह्याच्यातून म्हणजे ते राजकीय प्रचार करू नको वगैरे अशा पद्धतीनं तर त्यांची बाचाबाची झाली परंतु मराठा समाजाला च्या जे हे चळवळीमध्ये काम करतात मगरसाहेब तर त्यांना मारहाण केली त्याच्या तीनशे तेवीसशे वीसच्या प्रमाणे असे गुन्हा दाखल करायला चाललेला आहे आता गुन्हा दाखलची प्रोसेस चालू आहे आपल्यावरती जो भेड हल्ला झाला कशा पद्धतीने काय तुम्ही मारहाण केली कशा मी चार्ण? दुपारी दोन वाजता माझे पेट्रोल पंपावरती चाललो असता मला चौकामध्ये रणजित काळे हे माझे मित्र दिसले असता त्यांनी मला हात केला त्यांनी हात केल्यानंतर मी त्या ठिकाणी थांबलो असता मी साईडला माझी गाडी लावली व त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर मी माझ्या गाडीकडे जात असताना माझ्या गाडीचे पाठीमागेल बाजूस गावातील गावगुंड प्रेमदेवकते अजय पांढरे व त्याचे अन्य साथीदार हे माझ्या गाडीच्या राईट साईडला पुढे उभे होते व मी ज्यावेळेस गाडीपाशी रंजित काळे त्यांच्या गाडीवर मोटरसायकलवर बसले व मी माझ्या गाडीकडे जात असताना त्यांनी मला तिथं बोलवून घेतलं आहे मग इकडे म्हणून मी आपलं सहज गेलो विचारलं बघ काय तर त्यावेळेस म्हटले तुला लय माझा आहे का चार घर आहे ती म्हटली मराठीची इथं आणि एवढी मस्ती तुझी लावली तुला दहा वेळा सांगितलं आहे की तो टेटस ठेवून गो प्रचार करून मी म्हटलं स्टेटसचा प्रचारचा विषय काय तुम्ही जिकडं करता तिकडे करू शकता मी माझंही लोकशय आहे तर मग मला त्याप्रमाणे त्यांनी मग तिथं मला शिवेगाळ करून मारहाण केली स्टेटस कशाचा ठेवला म्हणून मारहाण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सत्तू साहेबांचा मी पहिल्यापासून भक्त आहे माझं त्यांचा कार्यकर्ता आहे माझं त्यांचं प्रेम आहे आणि मला जे रामभाऊ सत्ते साहेब आहेत ते पक्षाचे कुठले आहेत ह्याचं नाही तर त्यांचं काम जे आहे तालुक्यामध्ये जे न्याय देण्याची जे आहे मला स्वतःला त्यांनी कित्येक ठिकाणी मदत केलेली आहे त्याच्यामुळं मी त्यांचा भक्त आहे त्याच्यामुळं त्यांनी मी ठेवतो मी काय पक्षासाठी वगैरे ठेवत नाही तर मी फक्त भाऊ मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो की त्यांनी मला बरंच काय दिलं तर आज माझी वेळ आहे त्यांच्यासाठी म्हणून मी फिरत असतो आणि मी माझ्या समाज बांधवांना आवाहन करत असतो पण ते करत आहे म्हणून ह्या लोकांनी आज हा विषय केलेला आहे तरी मासरस तालुक्यातील समस्त मराठा बांधवांनी मला न्याय द्यावा व योग्य उमेदवारालाच तुम्ही मतदान करावी ही विनंती